बघा, आता आपल्या ममदापूर गावामध्ये सर थोडस पुढं या, या थोडस पुढं. हा, त्यानंतर त्यांची असिस्टंट अलेक्सा, तिघांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आता ममदापूर त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील जी गावं आहेत, गोरमाळे असेल, धोत्रे असेल, तर तिथून देखील तरुण तरुणी ऑडिशन देण्यासाठी आलेली आहेत. तर त्यांना डायरेक्टर साहेब काही डायलॉग देतील आणि ते कशा पद्धतीने म्हणतात आणि त्यांची निवड होते की नाही हे आपण पाहणार आहोत या नाटकातून. चला सुरू करूया.
अलेक्सा, ऑडिशनला कोण आलंय का? अलेक्सा, ऑडिशनला कोण आलंय का?
हो.
एका एकाला पाठवून द्या.
Yes sir. Mister Hasare, तुमचा नंबर आलाय, तुम्ही ऑडिशनला जाऊ शकता.
बघा मिस्टर हसरे.
अहो हसताय काय? तुम्हाला हिरो बनायचंय ना? हो हो. मी एक डायलॉग सांगतो, तुम्ही ती नीट म्हणा. बर बर. अर्जुना उचलतो बाण मार त्या पक्षाच्या डोळ्याला. हा डायलॉग तुम्हाला म्हणायचा आहे तर म्हणा. अर्जुना <laughs> उचलतो बाण. अहो डायलॉग नीट म्हणा जरा. हो हो. अर्जुना <laughs> उचलतो बाण. <laughs> जावा घरी जाऊन हसत बसा. रिजेक्ट. <laughs> अलेक्सा, आणखीन कोण ऑडिशनला आला असेल तर पाठवून द्या.
Yes sir. Mister Radke, तुमचा नंबर आलाय, तुम्ही ऑडिशनला जाऊ शकता.
अहो, रडायला काय झालंय? तुमचं कोण वारलंय का?
नाही.
हा घ्या रुमाल, डोळे पुसा. अहो, माझ्या अंगावर काय फेकताय?
काय नाही.
बरोबर, मी एक डायलॉग सांगतो, तुम्ही ती नीट म्हणा.
हो.
अर्जुना उचलतो बाण मार त्या पक्षाच्या डोळ्याला, हा डायलॉग तुम्हाला म्हणायचा आहे.
अर्जुन उचलतो बाण.
अहो, रडताय काय? नीट म्हणा.
हो. अर्जुन उचलतो बाण.
रिचा. अलेक्सा, आणखीन कोण आला असेल तर त्याला पाठवून द्या.
Yes sir. Mrs Khatade, तुमचा नंबर आलाय, तुम्ही ऑडिशनला जाऊ शकता.
अहो, खाताय काय? हिरोईन बनायचंय ना तुम्हाला? तुम्हाला हिरोईन बनायचंय ना?
हो.
मी एक डायलॉग सांगतो, तुम्ही ती नीट म्हणा.
हो.
अर्जुना उचलतो बाण मार त्या पक्षाच्या डोळ्याला, हा डायलॉग तुम्हाला म्हणायचा आहे.
अर्जुना उचलतो बाण.
अहो, खाताय काय? नीट म्हणा. हिरोईन बनायचंय ना?
हो. अर्जुना उचलतो बाण.
जावा घरी जाऊन खात बसा. अलेक्सा, आणखीन कोण आला असेल तर त्याला पाठवून द्या.
Yes sir. Mister Darude, तुमचा नंबर आलाय, तुम्ही ऑडिशनला जाऊ शकता.
म्हण की जरा. काय करता का? अहो.
नीट उभा राहू तुम्ही पहिल्यांदा. तुम्ही ड्रिंक मध्ये आहोत का?
तुला पाहिजे का?
नको, मार नको. मी तुला सांगतो ती डायलॉग नीट म्हणा तुम्ही.
ए, बस.
ए तूच गप बस. मी सांगतो ती डायलॉग नीट म्हण. अर्जुना उचलतो बाण मार त्या पक्षाच्या डोळ्याला, हा डायलॉग तुम्हाला म्हणायचा आहे. तर म्हणा.
अर्जुना उचलतो.
नीट थांबा तुम्ही, डबल म्हणा डायलॉग.
अर्जुना.
ओ जावा तुम्ही घरी, इथं नको, आराम करा, जावा जावा.
ए, वाटलं राहिले.
अलेक्झा, आणखीन कोण आला असेल तर त्याला पाठवून द्या.
Yes sir. Mister Natre, तुमचा नंबर आलाय, तुम्ही ऑडिशनला जाऊ शकता.
अहो नाचताय काय? तुम्हाला हिरो बनायचं आहे ना?
बर बर.
हा, मी डायलॉग सांगतो ते नीट म्हणा, पण मध्येच नाचू नका तुम्ही.
बर बर.
अर्जुना उचलतो बाण मार त्या पक्षाच्या डोळ्याला, हा डायलॉग तुम्हाला म्हणायचा आहे, तर म्हणा.
अर्जुना डिसलक डिसलक उचलतो बाण, डिसलक डिसलक मार त्या डिसलक डिसलक.
अहो थांबा थांबा, नाचताय काय? डबल म्हणा डायलॉग.
बर बर. अर्जुना डिसलक डिसलक मार त्या डिसलक डिसलक पक्षाच्या डोळ्याला.
जावा घरी, टेपवर नाचत बसा. अलेक्झा, आणखीन कोण आला असेल त्याला पाठवून द्या.
Yes sir. Mister Pushpa, तुमचा नंबर आलाय, तुम्ही ऑडिशनला जाऊ शकता.
तू दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया हिले, तू कांधे को उठा के चले पड़े न कोई पल्ले.
ओ, तुम्ही पुष्पराज करू नका. तुम्हाला हिरो बनायचं आहे ना?
हो.
बर बर, पुष्पराज मध्येच करू नका तुम्ही.
पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला.
आता झुकावं लागतंय.
ठीक आहे, ऑडिशन साठी झुकतो.
अर्जुना उचलतो बाण, मार त्या पक्षाच्या डोळ्याला.
अर्जुना उचलतो बाण. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
जावा घरी, पुष्पराज खेळत बसा. आणि
पुष्पा पुष्पा पुष्पा.
तू दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया हिले.
अलेक्झा, आणखी कोण आला असेल त्याला पाठवून द्या.
Yes sir.
Miss दिली.
मिस्टर ढेरेआबा, तुमचा नंबर आलाय, तुम्ही ऑडिशनला जाऊ शकता.
बरं बरं, जातो. ढेरे आबा, आत्ताच जेवून आलोय, खिशात चपाती घेऊन आलोय. आत्ताच जेवून आलोय. ढेरे आबा, आत्ताच जेवून आलोय, चहा भात खाऊन आलोय, आणखीन खिशात चपाती पण घेऊन आलोय.
बर, तुम्ही खिशात चपाती घेऊन आला असाल.
हा हा, आलोय आलोय. खायची का तुम्हाला?
नको मला, मी जेवून आलोय. बर, तुम्ही डायलॉग नीट म्हणताय ना?
बरं बर.
हिरो बनायचंय ना?
बनायचंय की, म्हणून तर आलोय.
बर, मी सांगतो तुम्हाला डायलॉग, ते नीट म्हणा.
बरं बर.
अर्जुना उचलतो बाण, मार त्या पक्षाच्या डोळ्याला. हा डायलॉग तुम्हाला म्हणायचा आहे, तर म्हणा.
अर्जुना, डेरे मुळे वाकायला ये ना की.
वाका तुम्ही त्या डेरीचं कुठे मध्ये घालतो, वाका.
अर्जुना उचलतो बाण, मार त्या पक्षाच्या डोळ्याला.
जावा जावा डेरी आबा रिजा.
डेहरीच्या टिपऱ्यातच उडवीन.
बरोबर, जावा जावा, तुम्ही जावा लवकर, जवळ जावा इथून. अलेक्झा, आणखीन कोण आलं असेल त्याला पाठवून द्या.
Yes sir. Mister Patre, तुमचा नंबर आलाय, तुम्ही ऑडिशनला जाऊ शकता.
अहो, पत्ताय काय?
हो.
बरोबर, तुम्ही डायलॉग नीट म्हणताय ना?
म्हणतो की.
बरं, नका मधीच.
बर बर.
डायलॉग सांगतो ते नीट म्हणा.
हो.
अर्जुना उचलतो बाण, मार त्या पक्षाच्या डोळ्याला.
अर्जुना टर उचलतो बाण, टर मार त्या पक्षाच्या डोळ्याला, टर.
जावा शौचालयामध्ये जाऊन बसा, इथे येऊ नका अजिबात.
हो.
रिजेक्ट. बर बर, पुढच्या वर्षी तुम्ही नीट राहा, पुढच्या वर्षी मी येतोय.
बर बर, येतो की.
बर, तुम्ही पाजू नका तेवढं.
की बाद दुसरंच येणार आहे ते आता, ते कशाला येते सेपरेट?
दारुडे, तुम्ही तेवढं नीट राहा.
चांगला राहतंय, तुमच्या नाही राहत.
बर का? बर, जातो.